शहराचा विकास होण्यासाठी आवश्यक ते कामे बोलाल तर भिवंडीत मेट्रो सुरू मेट्रोचे काम आहेत, ते देखील खूप दिरंगाई झालेली आहे. भिवंडीतील जी रेल्वे जी वसई दिवावर चालते त्या रूट जर वापर चांगला केला आणि तिथे लोकल चालू केली तर भिवंडीचा नक्कीच बराच विकास होणार आहे. तुम्ही माझ्या मागे देखील पाहू शकता, इथे ब्रिज आहे, याच्या बाजूला इथून समृद्धी महामार्गाला सुरुवात आहे bhiwandi. हे बघा, हे जे कामे सुरू आहेत हे bhiwandi शहर, bhiwandi शहरातले नाही परंतु bhiwandi शहरातील बाहेरचे कामे आहेत. तुम्ही म्हणजे bhiwandi शहर आणि bhiwandi शहराचा ग्रामीण विभाग हा अशा प्रकारचे दोन जे आहेत ते विभाग केलेले असतात. आणि मी bhiwandikar, मला माझ्या भिवंडीचा अभिमान आहे. आणि माझ्या भिवंडीत जसे की सर्वांनी bhiwandi कपडा उद्योग आहे, खूप प्रसिद्ध आहे. इचलकरंजी भिवंडीचा नंबर लागायचा, परंतु गेले वीस एक वर्ष झाले मी स्वतः bhiwandikar असल्यामुळे मी सांगतो की भिवंडीत आत्ताच्या घडीला कुठेही कपडा उद्योगाला चालना नाही आहे. कपडा उद्योग एक एक प्रकारे समजा बंद झाला तर जमा भिवंडीचा. तर भिवंडीत माझ्या जे काही कामे सुरू आहेत, म्हणजे बोलतात ना की शहराला जे विकास विकास जे असतो, शहराचा विकास होण्यासाठी आवश्यक ते कामे बोलाल तर भिवंडीत मेट्रो सुरू मेट्रोचे काम आहेत, ते देखील खूप दिरंगाई झालेली आहे. साधारणतः सहा सात वर्ष आणि पाच वर्ष कसे पण झाले असतील भिवंडीत जे मेट्रोचे काम सुरू आहे ते त्याच्यासाठी. आणि आत्तापर्यंत दोन दुर्घटना घडल्यात मेट्रोचे काम सुरू असताना. एक तर म्हणजे अंजूरपाटा इथे साधारणतः तीन एक वर्षापूर्वी म्हणजे पिलर्स उभा करत होते, त्याचा सांगाडच कोसळला, अंदाजे दोन तीन लोक त्यात मृत्युमुखी देखील पडलेले आहेत. तर त्यानंतर आत्ता का दोन दिवसापूर्वीची एक घटना की नारपोली या ठिकाणी रिक्षावर रिक्षावर एक रॉड पडली आणि त्या माणसाच्या डोक्यात घुसले, तो देखील वा व्हिडिओ बराच लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. तर अशा भिवंडीत जे काय उद्योग चालू आहेत, म्हणजे भिवंडीसाठी विकास होण्यासाठी मला वाटतं ही एकच गोष्ट आहे मेट्रो. बाकी दुसरा मला काय आठवत नाही की ज्यामुळे भिवंडीत बाबा भिवंडीचा खूप विकास होतो असा एक मेट्रोमुळे विकास होईल बोलतात, तो कसा होईल ते त्यांनाच माहिती. ट्रॉफिकमधनं सुटका भेटेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं होतं म्हणजे भिवंडीतील जी रेल्वे जी वसई दिवावर चालते त्या रूट जर वापर चांगला केला आणि तिथे लोकल चालू केली तर भिवंडीचा नक्कीच बराच विकास होणार आणि भिवंडीकरांसाठी ती एक खूप चांगली गोष्ट आहे. आणि जे प्रवास करतात ज्यांना भरपूर फिरावं लागतं त्यांच्यासाठी चांगली गोष्ट होईल. असं भिवंडीत काय होतं काय नाही ते होतं, पण भिवंडीला लागून असलेल्या ज्या गोष्टी त्याबाबत मी आता सांगतो की भिवंडीला लागून असलेल्या गोष्टी म्हणजे bhiwandi जिथनं सुरू होते मानकोली, तिथनं डोंबिवलीसाठी नवीन रस्ता तयार करण्याला bhiwandi मानकोली मोठा गाव इथला ब्रिज, तो एक गोष्ट झाला. तसा भिवंडीला जिथनं सुरुवात होते वडपे, वडपे इथून भिवंडीला सुरुवात होते, एक तर मुंबई नाशिक महामार्ग आणि दुसरा जुना आग्रा रोड. त्या ठिकाणी bhiwandi ते माजीवडे आठ पत्रीकरणाचे काम सुरू आहे, ते देखील खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर वडपे इथे थोडासा पुढे आलं काही किलोमीटर अंतरावर samruddhi mahamarg सुरू आहे.
जो आत्ताच्या घडीला म्हणजे सायदारा येथे त्याचा मेन इंटरचेंज बनणार आहे, परंतु जी काय सुरुवात आहे ती तुम्ही माझ्या मागे देखील पाहू शकता. इथे ब्रिज आहे, याच्या बाजूला इथून समृद्धी महामार्गाला सुरुवात आहे, भिवंडीच्या बाहेर असणार आहे. आणि ॲक्च्युली याला मुंबई नागपूर samruddhi mahamarg बोलतात. आणि इथून मुंबई साधारण साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर आहे आणि जो टोक आहे ते भिवंडीचं आहे. samruddhi mahamarg तसेच delhi mumbai expressway देखील भिवंडीलाच लागून आहे. तुम्ही पाहू शकता इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे काम सुरू आहे, हे देखील भिवंडीचंच आहे. आणि भिवंडीत उतरण्यासाठी जो महामार्ग दिल्ली महाभारतात सर्वात मोठा महामार्ग आहे, त्या वज्रेश्वरी इथे देखील एक एंट्री पॉईंट आहे किंवा एक्झिट पॉईंट आहे भिवंडीत येण्यासाठी. आणि एक इथे आमने किंवा वडपे असा साधारणतः पट्टा आहे. तसेच पुढे कल्याणवाल्यांना येण्यासाठी पडघा टोल नाक्याच्या अगोदर एक ब्रिजचं काम सुरू आहे. तलावली नाका येथे जे वाहतूक कोंडी होते ती होऊ नये म्हणून. त्यानंतर खडवली येथे देखील उड्डाणपूल रेडी झालेले आहे. म्हणजे भिवंडीत किती विकास होतो माहीत नाही, भिवंडीच्या बाहेर भिवंडीला लागून जे भिवंडीची एंट्री आहे तिथे मात्र खूप काय होतो. खास आपल्यासाठी माझ्या bhiwandi तर भिवंडीबाबत एक छोटीशी माहिती देणारा व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आपल्यासाठी आपले मराठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.